चला तर आता सर्वात महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येत आहे. राज्यामध्ये सर्वात महत्त्वाची बातमी, 10 रुपये वाचवा आणि लखपती व्हा. नक्की काय बातमी आहे आणि कोणाला लखपती बनवणार याबद्दल सविस्तर माहिती आपण बघूया. यावेळी राज्यातील जवळपास 85 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. नवीन वर्ष सुरुवातीला सर्वात महत्त्वाची बातमी, 10 रुपयांमध्ये लखपती योजना. तर बघूया आता सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने लोक बचत योजना राबविली जात आहे. कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांसाठी ही योजना असून दारिद्र्य रेषेखालील श्रेणीमध्ये येणारी कोणकोणत्या व्यक्ती आहेत त्यांच्या स्वतःच्या नावावर किंवा संयुक्तपणे हे खाते उघडू शकतात. परंतु संयुक्त खातेदार देखील दारिद्र्य रेषेखालीच्या श्रेणीमध्ये येणे आवश्यक आहे. सदर कुटुंबातील अल्पवयीन व्यक्ती देखील खाते उघडण्यास पात्र ठरू शकतात. सदर योजनेच्या माध्यमातून 10 रुपयांपासून बचत करून लखपती बनता येते. खातेदाराची सध्याची ओळख देऊन खाते उघडता येते, परंतु यासाठी संबंधित खातेदाराच्या सर्व खात्यांमधील एकत्रित शिल्लक वर्षभरात 50,000 रुपयांपेक्षा जास्त आणि क्रेडिट सारांश 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावा. पैसा बचत करून लखपती बनता येते.